नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. भारत आणि पाकिस्तान यांच्यातला युद्धविराम संपल्याचा दावा भारतीय लष्करानं खोडून काढला आहे. 18 मे रोजी भारत आणि पाकिस्तान यांच्यात लष्करी महासंचालक पातळीवर कोणतीही चर्चा झालेली नाही, असं भारतीय लष्करानं म्हटलं आहे. 12 मे रोजी दोन्ही देशातील महासंचालक स्तरावर चर्चा झाली होती. या चर्चेदरम्यान दोन्ही देशांकडून शस्त्रसंधीची घोषणा करण्यात आली होती. युद्धविराम सुरू ठेवण्यासाठीची कोणतीही निश्चित अशी तारीख ठरलेली नाही, असंही लष्करानं म्हटलं आहे. दहशतवादाविरोधात भारताची सामूहिक भूमिका स्पष्ट करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत 7 सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळं लवकरच वेगवेगळ्या देशांना भेटी देणार आहेत. या संदर्भात संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी या शिष्टमंडळांचं नेतृत्व करणाऱ्या खासदारांची आणि सदस्यांची यादी जाहीर केली आहे. भाजप खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखालील पहिला गट सौदी अरेबिया, बहरीन, कुवेत आणि अल्जेरियाला भेट देईल. भाजप खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील दुसरा गट संयुक्त अरब अमिराती, France, Germany, European Union, Italy आणि डेन्मार्कला भेट देईल. जदयूचे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालचा तिसरा गट इंडोनेशिया, मलेशिया, दक्षिण कोरिया, जपान आणि सिंगापूरला भेट देणार आहे. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचा चौथा गट UAE, Liberia, Congo आणि सिएरा लिओनला भेट देईल. काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील पाचवा गट अमेरिका, पनामा, गयाना, ब्राझील आणि कोलंबियाला भेट देईल. तसंच द्रमुक खासदार कानिमोई करुणानिधी यांच्या नेतृत्वाखालील सहावा गट स्पेन, ग्रीस, स्लोव्हेनिया, लाटविया आणि रशियाला भेट देईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील सातवा गट इजिप्त, कतार, इथिओपिया आणि दक्षिण आफ्रिकेला भेट देणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं काल EOS-09 या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. मात्र उड्डाणाच्या तिसऱ्या टप्प्यात तांत्रिक बिघाडामुळे ही मोहीम अयशस्वी झाल्याचं इस्रोचे अध्यक्ष व्ही. नारायणन यांनी सांगितलं. या घटनेची चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. दरम्यान इस्रो यापुढील प्रक्षेपण सुरूच ठेवणार असून यावर्षी दर महिन्याला एक मोहीम आखली जाणार असल्याची माहितीही नारायणन यांनी दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आज एक दिवसाच्या बीड दौऱ्यावर आले आहेत. प्रशासनातर्फे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी त्यांचं स्वागत केलं. सकाळी श्री क्षेत्र परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग मंदिर इथं त्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर वैजनाथ ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र विकास आराखडा आणि परळी औद्योगिक औष्णिक केंद्राचा आढावा ते घेणार आहेत. यानंतर अंबाजोगाई इथं आणि त्यानंतर हेलिकॉप्टरने बीडला जाणार आहेत. दुपारी 1:30 वाजता ते बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सहभागी होतील. यानंतर उपमुख्यमंत्री पवार रात्री छत्रपती संभाजीनगरला येणार आहेत.
छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक विभागात बीड विभागाने एप्रिल महिन्यात उत्पन्नात पहिला क्रमांक पटकावला आहे, अशी माहिती विभाग नियंत्रक अनुजा दुसाणे यांनी दिली. बीड विभागाच्या उत्पन्नात 3,47,000 रुपयांनी वाढ झाली असून सुटीच्या काळात प्रवाशांची संख्या वाढली आहे. दरम्यान बीड विभागातर्फे पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, कोल्हापूर या मार्गावर ज्यादा बसेस सोडण्यात आल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड इथं जगबुडी नदीत कार कोसळून 5 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. हा अपघात पहाटे 5च्या सुमारास झाला. अपघातात कार चालक बचावला असून त्याच्यावर एका रुग्णालयात उपचार सुरू आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार 100 फूट खोल नदीत कोसळली. त्यानंतर क्रेनच्या सहाय्यानं ती वर काढण्यात आली. कारमधील प्रवासी मुंबईहून देवरुख इथं अंत्यविधीसाठी जात असताना हा अपघात घडला. राज्यात आजपासून 25 मेपर्यंत जोरदार पावसाचा इशारा मुंबई प्रादेशिक हवामान विभागानं दिला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात येत्या 21 तारखेपर्यंत सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. गेल्या 10-12 दिवसांपासून राज्यात सुरू असलेल्या पावसामुळे 23 जिल्ह्यातल्या 23,300 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला असून नुकसानीचे पंचनामे करण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान येत्या 2 दिवसात संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असून किनारपट्टीजवळ वादळी वारे वाहण्याची शक्यता असल्यामुळे या काळात मच्छीमारांनी खोल समुद्रात जाऊ नये असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आयपीएलमध्ये आज लखनौ सुपर जायंट्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना होणार आहे. लखनौच्या इकाना स्टेडियमवर आज सायंकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी 1 वाजता.